संपूर्ण देशभर लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना काही तासांवर येऊन ठेपलेल्या मतदानाच्या जागृतीसाठी अहमदनगर जिल्हा वाचनालयाने व्यापक चळवळ उभी केली. सात ते बारा मे या कालावधीत विविध पातळीवर मतदानाचे महत्त्व आणि ते जास्तीत जास्त वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा ग्रंथालय कार्यालय यांच्या समन्वयातून ही मोहीम राबवण्यात आली. माध्यमे सातत्याने बदलत असताना लोकशाही प्रक्रियेत मतदान महत्त्वपूर्ण असल्याचे विविध व्हिडिओ तयार करण्यात आले. वाचक, सभासद, ज्येष्ठ सदस्य, युवा वर्ग, नगरमधील विविध कलाकार तसेच संचालक मंडळ यांनी या आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कलाकृतीत विविध संदेशातून लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी मतदारांना साथ घातली. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांच्या माध्यमातून लाखो जनतेपर्यंत हा अनोखा प्रयोग घेऊन जाण्यात आला. तसेच वाचकांना मतदानाची शपथ, माहितीपत्रकाचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रभाकर सुरकुटला, ज्ञानेश्वर वल्लाकट्टी, राजकुमार मुनोत, सखाराम गोरे, कवी चंद्रकांत पालवे, संचालक किरण अग्रवाल, विक्रांत ठुबे, शिक्षिका मनीषा बोर्डे, ग्रंथपाल अमोल इथापे, सहग्रंथपाल नितीन भारताल, पल्लवी कुक्कडवाल, अभिनेते नितीन जावळे उपस्थित होते. या उपक्रमासाठी जिल्हा वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, संचालक मंडळ आणि वाचनालय कर्मचारी आणि वाचनालय कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी नितीन जावळे. मंडळी, येत्या तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण प्रत्येकानं मतदान करणं हे खूप गरजेचं आहे, कारण आपल्या संविधानानं दिलेला तो एक मूलभूत, नैतिक आणि अत्यंत अनमोल असा अधिकार आहे. लक्षात असू द्या, आपल्या भारत देशाची ओळख ही जगामध्ये लोकशाही आणि संविधानानं होते. तेव्हा या संविधानानं दिलेला अधिकार नक्की पाळा. तेरा तारखेला आपल्याला मतदानाला बाहेर पडायचं आहे. यावेळेस आपल्याला विक्रमी मतदान करायचं आहे. तेव्हा नक्की मतदान करा. आम्ही भारताचे लोक.
स्वीप उपक्रमांतर्गत मतदान जनजागृतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या विनंतीनुसार यावर्षीचं मतदान सर्व सर्वांनी सर्व नागरिकांनी करावं अशी मी कवी चंद्रकांत पालवे, निमंत्रित संचालक, अहमदनगर जिल्हा वाचनालय आणि साहित्य परिषदेचा जिल्हा प्रतिनिधी म्हणून सर्वांना करत आहे. आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासहित मतदान करावे आणि सर्व सर्वतोपरी यावर्षीचं मतदान अत्यंत संयमानं, आनंदानं होईल याचा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विक्रांत ठोबे. स्वीप जनजागृती मतदार अभियानांतर्गत दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी लोकसभेसाठी सर्व नागरिकांनी शंभर टक्के मतदान करून आपला अधिकार बजवावा ही सर्वांना नम्र विनंती. ओम नमः शिवाय. जय महाराष्ट्र.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.